नमस्कार, मी Shilpa Tope, दुर्ग, छत्तीसगड. Renuka Arts तर्फे प्रकाशित होत असलेल्या Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी मी आपला Lalit lekh सादर करते. लेखाचं शीर्षक आहे पाण्याच्या एका थेंबाची आत्मकथा. मित्रांनो, मी पाण्याचा एक थेंब. ऐकायची एका गोष्ट माझी. थेंब म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात तो थेंब. हो, अगदी बरोबर ओळखलं. आणि माझ्यासारख्या असंख्य थेंबामुळे तळे भरते तोच मी थेंब, बरं का. मला तुम्ही माझ्या असंख्य मित्रांसमवेत अर्थात पाण्याच्या रूपात बघता. मी तुमचा अगदी जवळचा मित्र आहे. तुम्ही माझ्यावर किती रागावलात, रुसलात तरी माझ्याशिवाय तुमचं भागतच नाही. माझं स्वरूप असं आहे. मला हायड्रोजनचे दोन हात आणि ऑक्सिजनचं एक डोकं असतं. पाय मात्र नसतात, त्यामुळे मी चालू शकत नाही. मला कुठेही जायचं तर घरंगळत जावं लागतं. त्यामुळे मी नेहमी उताराकडे धाव घेतो. मला विशिष्ट आकारही नाही. तुम्ही मला जिथे ठेवाल तो आकार मी धारण करतो. पेला, लोटा, गंज, बादली, माठ, टाकी, पाण्याचा पाईप, विहीर वगैरे वगैरे. माझे असंख्य आकार बदलत असतात. मी तुम्हाला अगदी शुद्ध आणि स्वच्छ स्वरूपात पाहिजे असतो. स्वच्छ तर इतका की माझ्या तळाशी जे काही असेल ते दिसावं अशी तुमची इच्छा असते. अगदी पूर्णपणे पारदर्शक. निसर्गात अनेक प्रकारचे रंग धारण केलेले पाने फुले असतात. ते सर्व माझ्यामुळे जिवंत असतात. पाणी नसेल तर बगीचा लगेच वाळतो. मोठी मोठी जंगलातली झाडेसुद्धा आपल्या खोलवर रुजलेल्या मुळांच्याद्वारा पृथ्वीच्या पोटात लपलेल्या पाण्याच्या झऱ्यांना वर ओढतात. <clears throat> माझ्यावर अवलंबून असलेला निसर्ग रंगाने अलंकृत असतो, पण मी मात्र रंग धारण करण्याचा विचारही करू शकत नाही. मी मी रंग आणि चव वास चव आणि वासही नसलं तरच सुंदर दिसतो आणि सर्वांना हवा हवासा वाटतो. माझ्या अतिविशाल साठ्याकडे अर्थात समुद्राकडे तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला मी निळा भासतो, परंतु तो केवळ भास असतो. प्रत्यक्षात पाणी हातात घेतलं तर रंगही नसतं. समुद्राच्या पाण्यात रंग नसतो, पण चव असते, कारण ते क्षारयुक्त असतं. त्यामुळे ते पिण्याच्या योग्य नसतं. म्हणूनच म्हणतात, समुद्री चौकडे पाणी पिण्याला थेंबही नाही. माझे दोन प्रकार आहेत, जड पाणी हार्ड Water आणि हलकं पाणी सॉफ्ट Water. जड पाण्यात मिठाचं प्रमाण जास्त असतं, म्हणून ते पचायला जड असतं. याउलट हलकं पाणी, म्हणून हलकं पाणी पिण्यास योग्य समजलं जातं. मी तीन अवस्थांमध्ये राहतो, पाणी, वाफ आणि बर्फ. साधारण हवामानात मी पाण्याच्या रूपात असतो. तापमानात वाढ होताच वाफेत शिरतो, तर तापमान कमी होताच बर्फाच्या रूपात दिसतो. आणखी एक गंमत म्हणजे वाफेला थंड करताच मी पुन्हा माझ्या मूळ रूपात येतो. याच क्रमाने वर्षभर माझा प्रवास सुरू असतो. उन्हाळ्यात अतिशय गरमीमुळे पृथ्वीवरील पाण्याची वाफ होते. ती वाफ हलकी असल्यामुळे वर जाते. तापमान कमी असल्यामुळे पाण्याच्या बारीक कणात रूपांतरित होते. ते ते एकत्र येतात त्याला तुम्ही ढग म्हणता. हे ढग कमी उंचीवर येतात आणि एक एक थेंब पृथ्वीवर वेगाने पडतो. पटपट एक थेंब पडल्याने धार तयार होते आणि सरीवर सरी पडू लागतात. उन्हाळ्याच्या गरमीने त्रासल्यानंतर पशु, पक्षी, झाडे, फुले, मनुष्य, प्राणी सर्वच माझी उत्सुकतेने वाट बघत असतात. चातक नावाचा पक्षी तर चोच उघडून पहिला थेंब प्राशन करण्यास अधीर झालेला दिसतो. म्हणून तुम्ही माणसं कोणी आतुरतेने वाट बघत असेल तर चातकाची उपमा देता आणि म्हणता की चातकासारखी वाट बघू नको. पहिल्या पावसात भिजायला लहान मोठ्या सर्वांनाच आवडतं. पाऊस सुरू होताच आठ महिने बंद असलेल्या छत्र्या उघडल्या जातात आणि मलासुद्धा खूप उंचीवरून छत्रीवर उडी मारताना आगळाच आनंद अनुभवायला मिळतो. आकाशातून अतिशय वेगाने धर्तीवर कोसळल्यानंतर माझा जमिनीवरचा प्रवास सुरू होतो. डोंगर, दऱ्या, नदी, नाले, जंगल, पठारं फिरत फिरत बागडत बागडत मी समुद्राला जाऊन मिळतो. माझे अनेक सवंगडी पृथ्वीच्या पोटात दडी मारून बसतात. त्यांना जणू काही आईच्या कुशीतील ऊब हवी असते. ते खालच्या खालूनच झऱ्यांच्या रूपाने वाहत असतात. तुम्ही माणसं मात्र जमिनीवर राहून जमिनीच्या आतून वाहणाऱ्या झऱ्यांचा शोध लावता आणि विहीर आणि नलकूपांच्या माध्यमातून त्या झऱ्याची कॉलर पकडून वर ओढता. तुम्हाला शेतात पिके वाढवणे, बागबगीचा करणे अशा विविध कार्यांसाठी पाण्याची आवश्यकता असते. एक वेळ खायला नसेल तर चालेल, पण पाण्याशिवाय जीवन कठीण असेल. म्हणून पाणी म्हणजे जीवन असं म्हणतात. तुमच्या आयुष्यात माझं अस्तित्व लाख मोलाचं आहे. निरंतर होत असलेला प्रदूषण, ओझोनचा ऱ्हास यासारख्या अनेक कारणामुळे दिवसेंदिवस पृथ्वीचं एकंदरीत तापमान वाढत आहे. त्यामुळे ऋतुचक्रातही बदल पडत असलेला दिसून येतो. एकीकडे वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे पाण्याचा वाढता वापर, तर दुसरीकडे ऋतुचक्रातील बदलामुळे पाण्याची कमतरता. ही परिस्थिती अशीच राहिली तर थोड्याच दिवसात पाणी मोजून प्यावे लागेल. याकरता पाण्याच्या गैरवापराचं प्रमाण कमी करायला पाहिजे आणि त्याकरता युद्धस्तरावर पाणी वाचवण्याचे प्रयत्न होणे आवश्यक आहे. मुलांनो, तुम्ही मात्र एक मंत्र जपा, पाणी वाचवा आणि झाडे जगवा. धन्यवाद.